शुभ सकाळ अनुष्का. आज चक्क तू सकाळ सकाळी लगेच धुणे धुवायच्याच मार्गावर लागली का?
धुवून टाका म्हणलं आज.
हम्म.
करायचे हो, दुसरं बी काम आहे आज.
दिवसा तरी बल्ब बंद करत जाणार जरा. स्वयंपाक ते काय केलास का?
स्वयंपाक नाश्त्याला झालाय, स्वयंपाकाला लागायचं.
आता पायाला बरं वाटतंय का?
हा.
पायाचं बरं वाटतंय?
बरं आहे थोडा.
हा.
थोडा बरं.
थोडा बरं आहे, सुजलेलाच आहे. हे बघा मित्रांनो, सुजलेला दिसतोय ना पाय? अलीकडल्या साईडचा सुजलेला आहे बघा. हा पाय सुजलेला आहे, तो पाय सुजलेला नाहीये. तरी पण सकाळ सकाळी कामं करत बसलेली.
काय करावं, केल्याशिवाय मार्ग नाहीये.
माहित आहे रे, घरामध्ये कोण नसल्यावर जिम्मेदारी असतात सगळ्या घराच्या, करावंच लागतं.
थोडंसं दुखत आहे पण करावं लागत.
त्या दोन दोन लेकरं पण आहेत परेशान करायला. बारका तर झोपलेला आहे, मोठी आपली फिरते बाहेर.
मी आंघोळ केली, आंघोळ केली की लगेच कपडे धुवले.
हा.
आंघोळ केली की लगेच.
तर मित्रांनो, आजचा दिवस पण खरंच खूप विशेष आहे बरं का. खरंच खूप म्हणजे खूप खास आहे, पण थोडा अनुष्कासाठी दुःखाचा आहे, कारण की तिचा पाय अजून दुखतंय. काल आम्ही हॉस्पिटलला गेलो होतो, परत आज एकदा बोलवलं आहे, आज पण जायचं आहे आम्हाला हॉस्पिटलला. बघूया काय म्हणताय काय नाही. आणि आजच्या दिवसाची खरंच गुड न्यूज खूप भारी आहे, तुम्हाला कळलंच थोड्या वेळ, मी तुम्हाला दाखवतच ते काय आहे, काय नाही. हम्म? मावशी आल्या कडे आलं?
बघा काय.
आले का? कुठे सानू? ए सानू, मावशी आहे का? काय करायली? आली वाटतंय.
आल्या काय इकडं?
हो, नाही, ती समोर गेली. हा बोलो. बरं चल, तुझं आवरून घे बरं पटकन. हा हा हाय का?
चालेल. ती तुम्ही पाकडे
आताच वरच येणार आहे तू, ये वर.
वाढलं पीठ?
हा बघ, तिने पाय कसला सुजून घेतलाय. अजून उतरली नाही सूज. बघ, रात्रीपासून सुजलेला आहे.
चला, झालं ना तिला दुपारला.
झाले तुमचे काम चालू.
एवढं केलं सगळं. नाही हो, मला असंच आवडतंय. छान लागत.
मी त्यासाठी तुला इकडे ये म्हणलं आज व्हिडिओ घेता येईल म्हणलं. म्हणली मला मला हिने सकाळी सांगितलं, मी तवाशीला सांगितलं होतं, नको म्हणलं, इकडे यायला लाव म्हणलं.
ते आज किती सुशब्द झाले.
हा काय?
काय?
आणि चला आवरा, चला खाली घ्या आवरून.
चला झालं.
चिंचा खायच्या बंद कर, इकडे मावशी वाट बघत बसलेली असेल तिकडं.
नाही ना, यायच लागले होते तिला चिप्स वडा घालायचा. तर आम्हाला आज वैष्णवीच्या लग्नाचा वडा घालायचा आणि वैष्णवीचं लग्न पण जवळ जवळ आलेले.
बघा मित्रांनो, सगळे आता वैष्णवी लग्नाची तयारी चालू झालेली आहे आणि आज हे घालताय वैष्णवीच्या लग्नाचा वडा घालताय. म्हणजे आता हे कसं आता उन्हाळ्यात काय काय जे लागतं समजा जे उन्हाळी कामातलं ते सगळं करून ठेवायलेत, कारण तिचं लग्न खूप म्हणजे खूप जवळ आलेलं आहे मित्रांनो, त्यामुळे ही सगळी घाई गडबड आणि तयारी चालू झालेली आहे. चला.
चलो चलो, ए चला टोपी.
ए त्याला कशाला आणलंस तू?
पप्पाकडे दिलं ना मी.
मी घेतलं.
तू कशाला घेतो रे?
मला घेऊ वाटलं.
नको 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 नको, आधी तुझा हात मोडलेला आहे, देऊन देऊन जा.
हिसका लागला तुम्हाला, हिसका लागला. घ्या बाबी, जाऊ द्या. बाहेर घेऊ आपलं घे.
बरं चल मी घेतो, चल.
याकडे चाललं का नाही का? काय ते नको. हात धुते.
तर बघा मित्रांनो ह्यांचं काय चालू आहे इथे. आज लग्नाचा वडा घालताय, मावशी पण आलेली आहे, अनुष्का पण इथेच आहे
कोणत्या दोन जण? हा त्या दोन.
आणि वैष्णवी सलून काय आलं नाही, त्या पण येतीलच आता मागून थोड्या वेळामध्ये. येते घालता तुला आणू?
काय झालं नाही, मी केलेलं आहे ना ह्याच्या आधी बी.
नाही ते केलेलं हे करणं ह्यातला फरक आहे म्हणून विचारलं तुला, येते घालता?
का इथं 17 जणांच्या हातात आहे. वळका माझा फोटो.
<laughs> हे काय रे?
हा ते गणपती केलाय.
गणपती सोंड दिसना काय दिसना.
तसंच असतं, त्याला काय करेक्टच नसतं.
आता मला माहिती कसा काढला तुम्ही गणपती. हा
झालंय ना मग 9 जणी. घ्या त्याला.
हो धरा आधी.
या.
वडा टाकून झालेला आहे, पूर्ण सगळा झालेला आहे. आणि वडा करायला 2 3 4 5 जण आले होते, पण त्यांना काय आम्ही व्हिडिओमध्ये घेतलेलं नाही मित्रांनो, फक्त या दोघींनाच व्हिडिओमध्ये घेतलेला आहे आम्ही. हे बघा तुम्हाला दिसत असेल सगळा वडा टाकणं झालेला आहे यांचा. चला आता ह्याला घ्या आणू, हे रडायला लागलाय म्हणून मी ह्याला घेऊन आलो इकडं. ए शांत बस पिल्लू, इकडे बघ इकडे बघ इकडे बघ.
आणि ती उडायला लागलं वाड्यावर.
काय ते ठेवू त्याच्यावर आणू दगड वगैरे. हा म्हणजे बघ की रडत होतो ना खाली.
आव ह्याच्यावर मी घेतो दाखवले.
हा ठेवू मावशी, मावशी ठेवू नका तू नको घेऊ रे. ते मोठं लाकूड घेईन,
हा बस.
ते मोठं लाकूड घेईन ह्या अलीकडे आडवं ठेवू.
ए ते नको, ते नको, ते घाण आहे.
हा ठेवू इकडल्या साईडला ते आडवं.
ती लोखंडाचं होतं नसतं.
आणि मित्रांनो सगळ्या तयाऱ्या चालू झालेल्या, आता कसं लग्न बी जवळ आलेलं आहे त्यामुळं सगळ्या गोष्टी करणं. आता उद्या पण ह्यांना काही ना काही तयारी करायची वाटते. उद्या काय करायचं आता?
कुरवड्या करडाया
कुरडाया कुरवड्या.
करडाया कुरवड्या आवरलं आता, चला.
चला आवरलं ना, चल हात धु आणि ह्याला घे पहिलं.
बिचारा मस्त करायला. घ्या पिल्याला.
चल खाली.
हा चला, मी हात खाली धुते ना.
हा जा खाली, दमन चल जरा, दमानी दमन जा ना.
किती का तीन का दोन?
चल ए चल खाली, ए दिदू चल चल. काय बघायलीस? हा हा तुला झोप सुधारा ना का ग?
काय नाही.
हा
लय झोप लागली, गोळ्या खाण्यासाठी बाहेर येऊन बसले होते.
खाल्ल्या गोळ्या मग?
अरे बाई कडू
नाही, तुला गोड गोड देते, तुझ्यासाठी स्पेशल गोड बनवते.
अहो, तुम्ही ती चॉकलेट आणलेली ती सुद्धा लय कडू होती.
<laughs> तुझं तोंड बघून मला कसं तरी व्हायला, तुला लय भयंकर झोप लागल्यासारखे वाटायले.
लय झोपले होते, लय झोपले होते. मग गोळ्या राहिल्या होत्या.
मित्रांनो, काय झालं माहिती आहे का, अनुष्का पडली. अनुष्का पडल्यानंतर काही जणांना काही मजाक वाटला, काही जणांना खोटं पण वाटलं आणि काही जणांना ट्रोल पण केलं. तर हे असं आता जाऊ दे, ज्याला जे वाटायचं ते वाटू द्या, पण जी रिअल परिस्थिती आहे ती आहे. काय झालं माहिती आहे का, मी आता हे बघा बजरंग लेप इकडे मी काढून ठेवला, पूर्णपणे बनवून ठेवलाय. मी हा खाली बनवायला गेलो होतो, तोपर्यंत ही झोपून गेली. मीला 2 मिनिटासाठी थांब म्हणलं होतं, की म्हटलं मी घेऊन येतो, म्हटलं आल्यानंतर आपण लावूया म्हटलं. तर हे बघा मित्रांनो, अजून पण त्याच्या पायाची सूज उतरलेली नाही आहे. फक्त आजचा दिवस वेट करायला सांगितलेला आहे आम्हाला आमच्या इथल्या डॉक्टरांना. उद्या जाऊन हिच्या पायाचा एक्सरे काढायचा आहे. आणि हे बघा, जर ज्याला कोणाला वाटत असेल, दोन्ही पाय दाखव, दोन्ही पायात लगेच फरक दिसून येतो. इकडे बघा, हा सुजलेला दिसतोय पाय, हे बघा ह्या साईडला सुजलेला दिसतोय आणि हा नाहीये.
काल या टायमाला मला बसू वाटत नव्हतं.
काल ह्या टायमाला निस्ती रडत होती मित्रांनो, ही लय म्हणजे लय बेकार रडत होती. हो चला आता एक लावून घेऊ, बजरंग लेप लावून घेऊ.
लावा मला.
पिल्लू झोपलं? आज चिव पण नाही मित्रांनो, ती सत होते 2 दिवस झाले, हिचं दुखत होतं, त्यामुळे तिला मावशीच्या घरीच सोडलेलं तिकडं. काल पण तिकडेच होती झोपायला आणि आज पण तिकडेच आहे. आता उद्या पण तिकडेच राहील शक्यतो. काय होतं काय की आता दिवसभर तर नसणार, कारण दिवसभर तर आपण हॉस्पिटलला जातो ना उद्या. आजचा दिवसच बघायचा, आपल्याला फरक पडला तर ठीक आहे, नाही तर मग उद्या एक्सरे काढून आणायचा, बघायचं काय आहे काय नाही. एक तर लग्न पण जवळ आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये साधा ह्याच्या पायाला प्लास्टर करावा, हे असाच पाय घेऊन फिरेन मग आता लग्नामध्ये.
मी लग्नालाच यायची नाही.
हां, लग्नालाच यायची नाही, घरचं लग्न आणि लग्नाला यायची नाही.
नाही, प्लास्टर नाही करायचं, मडकं पाय.
अरे पण आता काय माहिती काय आहे काय नाही, सूज उतरली असते ना आतापर्यंत. बट ठीक आहे, चला गाईज, आता मी एक बजरंग लेप लावून घेतो एकदा.
मडकं.